वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नम कुरुमे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल निर्मळ सरोदे. आज मी घेऊन आली आहे आमच्या घरातील म्हणजेच स्नेहराज विलामधील गणपती बाप्पासाठी केलेला सुंदर असा देखावा. आणि यावेळी आमची थीम होती वारली संस्कृती. वारली संस्कृती म्हणजे काय किंवा त्याचे काय महत्त्व व इतिहास आहे ते आपण जाणून घेऊया या देखाव्याच्या माध्यमात. भारतातील विविध प्रदेशात स्थायिक झालेल्या सहाशे पंचेचाळीस जमातींपैकी वारली ही सर्वात लोकप्रिय जमाती आहे. वाराळ म्हणजे मशागत केलेल्या जमिनीचा एक छोटा तुकडा, जिथून या जमातीचे नाव पडले. एकीकडे भारत आधुनिक समाजाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक पाया तयार करत असताना ही आदिवासी जमात प्राचीन काळातील मौल्यवान प्रतीक म्हणून उभी आहे. महाराष्ट्र गुजरात सीमेवरील डोंगराळ आणि किनारी भागात वारली लोक राहतात. वारली जमातीच्या स्वतःच्या चालीरीती आणि परंपरा आहेत. ते त्यांच्या वारली कलेद्वारे संवाद साधतात, ज्याचा त्यांना खूप अभिमान आहे. वारली एक अलिखित वारली भाषा बोलतात, जी इंडो आर्यन भाषांच्या दक्षिणेकडील क्षेत्राशी संबंधित आहे. बहुतेक वारली चालीरीती आणि परंपरा मातृनिसर्गाभोवती विणलेल्या आहेत. शेती हा येथील प्रमुख व्यवसाय आहे, त्यामुळे निसर्ग आणि वन्यजीवांबद्दल अपार आदर आहे. त्यांचे जीवन, चालीरीती, श्रद्धा आणि परंपरा मूळ हिंदू संस्कृतीने प्रभावित आहेत. धुमसा नृत्य, गौरी नृत्य, कंबडू नृत्य, तारपा आणि ढोल नृत्य हे वारली जमातीतील काही सुंदर नृत्य प्रकार आहेत. वारली समाज दिव्यांचा सण म्हणजेच दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करतो. याला ते दिवाळीऐवजी बाराशीन म्हणतात. कापणीच्या हंगामानंतर ते भावडा उत्सव आणि कालीपूजा देखील साजरी करतात. उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावर वारली लोकांचे वास्तव्य आहे. पालघर जिल्ह्याच्या वारली समाज मोठ्या प्रमाणात आहे. संरक्षणात्मक जीवन जगण्याची गरज असल्याने वारली समाजाचा निसर्गाच्या नियमाच्या सामर्थ्याचे पालन करण्यावर विश्वास होता. त्यांनी त्यांच्या झोपड्यांसाठी जंतुनाशक म्हणून वैद्यकीय वनस्पतींचा वापर केला. गाईच्या शेणाचा वापर फरशी म्हणून केला जातो, तर कारवी आणि लवचिक बांबूचा वापर त्यांच्या चारशे ते सातशे चौरस फूट घरांच्या मातीच्या भिंती बनवण्यासाठी केला जातो. छप्पर ताडाची पाने आणि भाताच्या पेंढ्यांपासून बनवलेले होते. त्यांचा दुहेरी फायदा जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. उन्हाळ्यात ते आतील भाग थंड ठेवते आणि पावसाळ्यात ते पावसाच्या पाण्याचा सामना करू शकते. पुरुष पातळ कमरेचे कापड आणि पगडी घालतात, तर स्त्रिया रंगबिरंगी गुडघ्यांपर्यंतच्या साड्या नेसतात. खास प्रसंगी स्त्रिया आकर्षक केश संभार बनवतात. जेव्हा अन्नाचा प्रश्न येतो तेव्हा वारली समाजासाठी साधेपणा नेहमीच महत्त्वाचा असतो. त्यांच्या मुख्य आहारात भात असतो. मासेमारी, शेती आणि शिकार हे त्यांच्या अन्नाचे मुख्य स्रोत असल्याने ते मासे, मांस, फळे, मुळे आणि इतर पौष्टिक कडधान्ये खातात. वारली समाजाला त्यांच्या कलेचा खूप अभिमान आहे. ते इतके लोकप्रिय कसे झाले ते आपण बघूया. वारली आदिवासी कला प्रकार लोकप्रिय करण्यासाठी जर कोणी जबाबदार असेल तर ते निसंशयपणे जिव्या सोमा म्हसे आहेत. एकोणावीसशे सत्तर मध्ये जेव्हा जिव्या आणि त्यांचा मुलगा सदाशिव यांनी वारली कलेसाठी व्यावसायिक रंगकाम सुरू केले, तेव्हा वारली कलेकडे पाहण्याच्या दृष्टिकोनात आमूलाग्र बदल झाला.
त्यांची अनोखी आणि शक्तिशाली कल्पनाशक्ती कागदावर आणि कॅनव्हासवर जिवंत झाली. प्रत्येक स्ट्रोक, बिंदू आणि तपशिलाच्या रेषेने त्यांनी त्यांच्या दैनंदिन आदिवासी जीवनाला चित्रणांमध्ये जोडले. त्यांना माहीत होते की त्यांची चित्रे खऱ्या चळवळीच्या भावनेने जिवंत होतील. त्यांनी दैनंदिन आदिवासी जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींचा उत्सव साजरा केला. त्यामुळे जगाला ते सखोलपणे समजून घेण्यास मदत झाली. महाराष्ट्रातील वारली आदिवासींची वैशिष्ट्यपूर्ण चित्रकला. या जमातीचे लोक त्यांच्या घरातील भिंतींना चित्रांनी सजवतात. या चित्रांना वारली चित्र म्हणून ओळखले जाते. वारली चित्रे धार्मिक कार्याला, विशेषतः विवाहाच्या वेळी काढली जातात. वारली लोक चित्र काढण्याऐवजी चित्र लिहिणे असा शब्द प्रयोग करतात. वारली चित्र भिंतीवर काढले जाते. चित्र काढण्यापूर्वी ज्या घरातील भिंतीवर चित्रे काढायची आहे ती भिंत माती, काव अथवा शेणाने सारवली जाते. चित्र काढण्याच्या पारंपरिक पद्धतीत खजुराचा, बांबूचा काटा किंवा बहारीच्या गवताची अथवा भाताच्या चुगाची काडी वापरतात. उखळात कुटलेल्या तांदळात पाणी घालून पांढरा रंग तयार केला जातो. बहुतांश वेळा सारवलेल्या भिंतीचा रंग व पांढरा रंग या दोन रंगाने वारली चित्र पूर्ण होते. आजूबाजूला निसर्गात आढळणारी फुले, पाने, झाडांच्या साली, फळे यांचा उपयोग करून मिळवलेल्या निळा, लाल, पिवळा अशा रंगांचा क्वचित वापर केलेला आढळतो. वारली चित्रांतील आकारांना स्वतंत्र ओळख आहे. या चित्रातील रचना गोल, त्रिकोण, चौकोन इत्यादी मूलभूत भौमितिक आकारांचा वापर करून केल्या जातात. चित्रातील मानवाकृतींमध्ये दोन त्रिकोणांची उलटसुलट रचना करून त्यामधून शरीर दाखवले जाते, तर गोल व रेषांचा वापर करून डोके, हात व पाय दाखवले जातात. वारली चित्रात मानवाकृती पांढऱ्या रंगाने भरल्या जातात. त्यावर शरीर रचनेचे, चेहऱ्याचे बारकावे नसतात. त्यामुळे स्त्री दाखवताना चेहऱ्याच्या भरीव गोलावर आंबाड्याचा छोटा भरीव गोल काढला जातो आणि पुरुष दाखवताना काही वेळा शेंडीची एक बारीक रेघ दाखवली जाते. देव दाखवण्यासाठी चेहऱ्याच्या गोलाभोवती पाच सहा उभ्या रेषा काढल्या जातात. अनेक वारली चित्रांमध्ये एकमेकांच्या कमरेभोवती हात गुंफून वर्तुळाकृती तारपा नृत्य करणारे नर्तक दाखवले जातात. वारली चित्रातील झाड काढताना जमिनीपासून आकाशात जाणारे झाड काढले जाते. प्रत्येक आकाराचा उगम व अर्थ याचे वारली लोकांचे स्वतःचे तत्वज्ञान आहे. वारली चित्रकला ही मुख्यत्वे स्त्रियांची चित्रकला आहे. विवाहाच्या वेळी चित्र काढणाऱ्या चित्रकर्तीस धवरेली असे म्हणतात. धवरेली ही सुवासिनी असते. वारली चित्र काढताना स्नान, पूजा, उपवास इत्यादी विधी करून शुद्ध भावनेने चित्रण केले जाते. चित्र काढण्यास सुरुवात करताना धवरेली जी पहिली रेघ काढते त्याला देवरेघ असे म्हणतात. देवरेघने सुरू झालेल्या चित्रणातून विवाहप्रसंगी देवचौक लिहिले जातात. देवचौक हे एक महत्त्वाचे चित्र आहे. चौक म्हणजे चौकोन. विशिष्ट प्रकारे रेखाटलेल्या चौकोनात एका घोड्यावर बसलेल्या नवरा नवरीच्या दोन मानवाकृती दाखवल्या जातात.
त्यासोबत करवली, प्रजननाचे देवता, फालगुट, वादक आणि संगीताच्या तालावर नाचणारे नर्तक, सूर्यदेव, चंद्रदेव, कोंबडा, निसन म्हणजेच शिडी, बाशिंगे यांचे देखील चित्रण केलेले आढळते. फालगुट किंवा पालघाट यांमधील घट हा शब्द गर्भाचे प्रतीक आहे. मुलांच्या जन्मानंतर देखील घरांमध्ये पाचवीचे चित्र काढले जाते. यात तान्हे बाळ, सुईण, आई, विळा, सूप, पूजेचे साहित्य, बाळाची झोळी इत्यादींचे चित्रण केलेले असते. विवाह, जन्म यांखेरीज नागपंचमी, दसरा, दिवाळी इत्यादी सणांना सुद्धा भिंतीवर चित्र काढण्याची प्रथा आहे. चित्र नसलेल्या भिंती या नागड्या भिंती आहेत असे वारली लोक समजतात. भिंतीवरील चित्रांमुळे भूत, प्रेत, पिशाच यांच्या त्रासापासून घर सुरक्षित राहते व घरात धनधान्य, आरोग्य येते अशी वारली लोकांची धारणा आहे. या चित्रात महादेव, पालघट, देवी महालक्ष्मीचा डोंगर, सूर्यदेव, चंद्रदेव, वाघदेव इत्यादींचे चित्रण दिसते. याशिवाय घोडा, वाघ, बैल यांसारखे प्राणी, मोरासारखे पक्षी चित्रित केलेले दिसतात. या व्यतिरिक्त छोटे प्राणी, मासे, बेडूक, विंचू, खेकडे, गांडूळ, छोटे पक्षी, मुंग्या, अनेक प्रकारचे कीटक यांचे चित्रण देखील केलेले दिसते. वारली चित्रांत भात शेतीचे चित्र प्रामुख्याने काढलेले दिसतात. या चित्रांमध्ये भात शेतीमधील विविध टप्प्यांचे व निसर्गाचे भरभरून वर्णन केलेले दिसते. ही चित्रे समृद्धीचे प्रतीके आहेत. अलीकडे वारली चित्रे धार्मिक कार्याबरोबरच विविध वस्तू, कपडे, मातीची भांडी इत्यादींवर काढलेली अथवा छापलेली दिसतात. अशा वस्तूंना जागतिक बाजारपेठ मिळत असल्याने अनेक तरुण चित्रकार आज वारली चित्रनिर्मिती करत आहे. भारतीय टपाल खात्याने या चित्रकलेच्या सन्मानार्थ एक टपाल तिकिटाचे अनावरण केलेले आहे. तर तुम्हाला हा वारली संस्कृतीचा देखावा कसा वाटला ते कमेंट करून सांगा व लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.